City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील महिलांची प्रशासनाच्या योजनेबाबत प्रचंड संताप. शासनाची योजना मात्र मोफत, खासगी एजंट घेत आहेत पंधराशे ते दोन हजार रुपये. बांधकाम कामगार योजनेच्या घरगुती वस्तूंच्या शासनाच्या योजनेच्या चोपडा तालुक्यात बट्टाबोळ. चोपडा महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगारांसाठी गृह उपयोगी वस्तू वाटप योजनेचा फॉर्म भरताना अनेक सामान्य महिलांना फसवणुकीचा अनुभव आला आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या महिलांनी फॉर्म भरण्यासाठी पंधराशे ते दोन हजार रुपये दिले, परंतु त्यांना आजतागायत केवळ तारीख पुढे ढकलण्याचे कळवले जाते. या महिलांना आशा दाखवून फसवले जात असल्याचं चित्र आहे. नवरात्रीच्या उपवासाच्या काळात उन्हातान्हात दिवसभर रांगेत उभे राहून महिलांनी आपले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. एकीकडे मतांसाठी लाडकी बहीण म्हणतात आणि दुसरीकडे योजनेच्या नावाखाली महिलांना फसवतात, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या आहे. चोपडा येथे गेल्या आठ दिवसांपासून महिलांना आपले रोजंदारीचे काम बुडवून तासन तास वाटप केंद्रात उभे राहावे लागत आहे. काहींनी आपल्या लहान मुलांचं योजनेचे वाटप होईल या आशेने वाट पाहिली, पण पदरी निराशच पडली. महिलांनी शासनाविरोधात नाराजी व्यक्त संताप व्यक्त करण्यात आला व एकीकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे काढावे, दुसरीकडे बांधकाम कामगारांना निघालेले शासनाची योजनेत खासगी एजंट कडून मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी होत आहे. योजनेच्या नावाखाली फसवणूक चालू असल्याचा आरोप केला आहे. लाडकी बहीण योजना म्हणून प्रचार केला जात असताना वस्तूंचे दर वाढून महिलांची फसवणूक केली जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. शासनाच्या योजनेतील या त्रुटी त्वरित दूर करून महिलांच्या समस्यांवर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी या संतप्त महिलांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सोमवारी आलो, गुरुवारी आलो, आठ दिवस होऊन गेले. आज सोमवारी आलोय, सकाळच्या पाच वाजेपासून आलेलो आहे, तरी पण ऑफिस बंद आहे.
आणि हे करू ते करू येण्यासारखे जगवता नुसते.
नाही, मग त्यांनी कार्ड जमा केले ना.
कार्ड दाखवा, त्याच्यात कार्ड बी दाखवा, कार्ड दाखवा, कार्ड दाखवा. आम्हाला कामगार कार्ड दिलेलं आहे म्हणा.
आठ आठ दिवस झाले, कर्मचारी काय काम करताय? सोमवारी बी फक्त सोमवारी फक्त दहा जणांचा नंबर काढलाय, बाकीचे एवढे तो हजारो बाया आम्ही उन्हात उभ्या होत्या. आठ दिवस झाले, आमचा नंबर लागलेला नाहीये.
कोणालाच भांडे मिळाले नाही.
नाही, भांडे
हे दाखवा, कार्ड दाखवा, सगळं सगळं दाखवा.
नंबर टाकले नाही ना. हा, आठ दिवस झाले फिरतोय आम्ही. हो, मागच्या सोमवारी चेंगरा चेंगरी होती.
घ्या, इकडनं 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 घ्या. कार्ड काढायचा आहे मावशी, दाखला हजार रुपये भरील ना, मग मग दाखला कार्ड.
कोणी पंधराशे घेता, कोणी दोन हजार घेता.
कार्ड जावा, तुम्ही बोला,
पण मग त्यांनी आठ दिवसापासून ओपन केलेलं आहे ना ताई, मग द्यायला पाहिजे ना भांडे.
द्यायची होतं तर मग सगळ्यांना सारखं द्यायचं ना. कोणाला एक रुपयामध्ये भेटतं तर कोणाला पंधराशे मध्ये भेटतं.
अरे इथं चुकी फक्त कर्मचाऱ्यांची आहे. कर्मचारी काम करत नाही.
सकाळ सोमवारचं नाव दिलं मग उघड्यावर पाहिजे सकाळपासून.
आणि आजची तारीख दिलेली होती सोमवारची, म्हणून एवढ्या महिला आलेल्या आहेत.
बाहेर नाही बुडावला पैसे.
बरं, लहान लेकरं घेऊन आम्ही आता माझ्या बरोबर मुलगी नात घेऊन आले मी, तिची मम्मी शेतात गेली.
शेतकऱ्यांना बाया भेटत नाही, शेतात कामं रोखलेले, पाणी पावसाचे सगळे काम हे झाले का लोकांचे.
आठ दिवस झाले काम बंद आहे.
सकाळपासून मजुरी इथं बसून राहिले.
कोणी सकाळी उठून येतं, कोणी
कोणी चार वाजेपासून नंबर लावून बसता इथं.
नाही, त्यांना वाटप करायची नव्हती ना.
नाही सांगून द्यायचं ना, येऊ नका बा तुम्ही, बाया कशाला काम धंदा करत नाही, काम बुडवले ना
करायला पाहिजे. चालू नाही करायला पाहिजे त्यांनी.
आज पाच पाच सहा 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 रोज लाईना फिर राहण्यात ना बाया.
बाया. कपाशी त्याला बाया भेटता नाही, इथले लोक फिरताय.
चारशे रुपया रोज चालू आहे कपाशीना.
मग
महागाई दुनियाभरची, गरीब लोकांना किती पैसे लागतात?
मजूर भेटीन राहणार, एकशे चाळीस रुपये किलो तेल होई गे.
मग महागाई
तेल किती महाग आहे,
महागाई मनमन कितली
वाढली.
साखर महाग आहे.
होई गई. मग सस्ताई करणं बिचाराले मग इथलं वाटापेक्षा
भांडे काय भांड्यांचे काय येणार आहे? मला गरज नाही सोमवारी असं आता माझ्या
सस्ताई कर मग इथलं वाटापेक्षा.
बरोबर सांगताय मावशी.
मग गरीब
अर्धे पैसे भाड्यामध्ये जातात.
बोला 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 बोला.
मग
काय घेऊ नको म्हणा, पण महागाई कमी कर म्हणा थोडं.
आणि मग प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार, प्रत्येक गोटमा भाव वाढी राहणार. काय काम नाही मग ते या बांडा भेटेल ना पैसा भेटेल.
दुसऱ्याचं काय करणार आहे?
पैसा नको देऊ पण सस्ताई कर ना बुवा.
भांडाचं कोण नाही करायला पाहिजे लोकच नाही.
इकडे घेतोय, काय उपयोगाचं आहे ते?
आणि मग इकडे दी राहणार आणि इकडे ली राहणार गरीब पासून.
आता या बाया सगळ्या दोन दोनशे रुपये रोजाच्या बाया आणि आता दोन दोन वाजे वाजून
हा
मग
गेले आणि सगळे शेतकऱ्यांचे काम रोखले गेले.
मग
आता येत नाही मग काय करणार बाया?
कोणी भुके येतं, कोण दिशे येतं.
सकाळची सकाळी कोणी जेवण केलेलं नाहीये.
आणि एका दिवसातलं काम सोमवारचं नाव सांगेल होतं यांना.
आठ दिवस झाले चालू आहे, एक नाही दोन नाही, आठ दिवस झाले इथं रिकामे फिरतोय आम्ही.
ते बसलेलेत म्हणा सगळे.
आठशे रुपये रोज गुंड आहे आणि अजून वरून त्यांनी दीड दीड हजार रुपये घेतले.
मजूर भेटी नाही राहणार शेतकरी.
बोला ताई, बोला बोला.
आणि दीड दीड हजार रुपये घेतले.
हजार रुपये घेतले.
मग बायांना आशा कोणाकडे? ते लोक घेऊन सुद्धा काम करत नाही, तरी सुद्धा
अशा वर्कर बाया आणले
मजूर काय म्हणत आपलं
कर्मचाऱ्यांकडे येऊन सुद्धा काम होत नाही.
नाही बा, जायचं
जावापेक्षा आपली
अशी योजना असते का
बनत नाही आपला
मजुरी बुडत बुवा, बरी द्या.
ती? हा?
बाया.
बाया आशेने पैसे भरतात, ते सुद्धा पूर्ण झालं नाही कर्मचाऱ्यांकडनं.
किती पैसे घेतले? कोणत्या गावाला राहता?
मग इथं कशाला बोलाव? मग त्या एजंट लोकांनाच पूर्ण घरपोच द्यायला काय झाली दीड हजार रुपये घेऊन?
आम्ही बारा बाराशे रुपये भरले.
काय इथं लोकांना बोलवता?
आम्ही साडेबारा बाराशे भरले.
कसं काय बोलवता मग? हे इथं केवायसी करायची, हे करायचंय, ते करायचंय, मग दीड हजार रुपये कशाचे घेतले यांनी?
आणि मग इथला इथला पिल्ला पिल्ला लीच नाही राहणार बाया रोज रोज.
आ, पैसे भरलेले.
रोज लाईनीमध्ये उभं राहते मी सकाळ ते सकाळ, पण मला माझा नंबरच लागत नाही.
आठ दिवसपासून एकसारखी येते म्हणा मी.
आठ दिवसपासून एकसारखी येते.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही बोरगावला.